भाऊ हिमादेव देवस्थानचा कालोत्सव जो असा तसे पद्धतीने तुम्ही साजरे करतात श्री हिमादेव सिद्धेश्वर देवस्थानच्या वार्षिक कालोत्सवा निमित्तान सगळ्या पहिली म्हणजे हा सगळ्या भाविकांना हार्दिक शुभेच्छा दिसेच स्वागत करता त्याचबरोबर जो वार्षिक कालोत्सव असा थाराव्या शतकातील परमकालीन उत्सव देवस्थानी आणि पारंपारीक म्हणजे उत्सव वर्षाचा कालोत्सव असा तो आम्ही शास्त्रानुसार मनतात त्याचबरोबर ह्या तीन दिवस उत्सव हा त्या उत्सवाक सगळे भाविक मोठी संख्येन उपस्थित जातात आज द्वादशीच्या निमित्तान वार्षिक उत्सव धार्मिक विधी निमित्त सगळे संपूर्ण पारंपरिक पारंपारीक पुजारी निमित्त पूजा करून त्याच्या हस्ते सगळे विधी पार करून आणि महानैवेद जातात त्या महानैवेद्या भाविकांचं सगळ्याक दर्शन घेऊन ते महाप्रसादचा लाभ घेतात त्या निमित्तान सगळ्याक काम सांगू सोदता व आमचं हे देवस्थान जे असा या महाराष्ट्र शेतकरी जरी असा ते जी परंपरा त्याची याद करून हे सगळे आमचे देवस्थानाचे महाजन मिळतात भाविक आणि तसेच गोभर आमचे नाव या देवस्था नाव मिळव्या पत्रकार असा त्यांचे बी सहभाग ह्या उत्सवाक असता आणि त्यांचे ते करून हे गोयभर समू गोयभर लौकीक नाव लौकीक मिळिले कडे असा आणि या उत्सवाक सगळ्यांची सगळे भरपूर उपस्थिती त्याचबरोबर भरपूर या देवस्थानक सगळ्यांचं भाविकांचा आधार असता ह्या पुढे बी असलो असे हा तेच बरोबर हो उत्सव हो तीन दिसांचा उत्सव जो असा ते हांगा बरे तरेन सगळे आम्ही गावांच्या वतीन दिवसाचे धार्मिक विधी जाऊन त्या नाटकां पारंपारीक नाटकां नाटकांगोर मनतात आणि काही अशी सगळी खूप देवळं असा आमची व काला जातकीर रातृ उत्सव आसता मागीर नवरात्र आसता हे सगळ्या गोयभर आम्ही हेज्या माध्यमा निमित्तान सगळ्या गोष्टी हे पत्रकात दिसतात ते सगळे सगळ्या गोभे खूप पावयतात ते प्राईी हा अभिनंदन करतात आणि असे देवा सगळ्यांचो भाविकांचो ह्या फुडें सगळ्यांचो सहभाग आसचो आणि बरे तरेन हे आमी धार्मीक जो हिंदूचे संस्कृती जे हिंदूचे देवस्थान सहभाग असं नागत आणि त्याचबरोबर सगळ्यांना Okay, thank you. Yes.